रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाण्याची खिचडी ही दाखवणार आहे. तर इथे मी रात्री साबुदाणा भिजत टाकला होता, अगदी सुट्टा पाहू शकता तुम्ही. अगदी जेवढा साबुदाणा असेल त्याचप्रमाणे आपण पाणी टाकायचं, जास्त टाकल्यावर गिचका होतो. तर जेवढा साबुदाणा असेल अगदी थोडंसं वरती पाणी ठेवायचं की छान आपला साबुदाणा फुलला जातो. तर इथे मी साहित्य घेतलं आहे, बटाटा, शेंगदाण्याचं कूट आणि मिरची वाटून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. चला तर मग आता आपण खिचडी करायला सुरुवात करूया. सुरुवातीला आता आपण चटणी करणार आहोत, जी उपवासाला खिचडीसोबत खातो ती. तर इथे मी सात आठ मिरच्या आहेत त्या थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या, नुसतं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. अगदी दोन ते तीन थेंब टाकायचे तेलाचे. हे असं तेल टाकल्यामुळं आपली चटणी जी आहे ती काळी पडत नाही आणि टेस्टलासुद्धा छान लागते जेव्हा मिरच्या आपण तेलामध्ये फ्राय केल्यावरती. ते बऱ्यापैकी आपली मिरची चांगली तेलात मी शेकून घेतली आहे. तर ह्या चटणीमध्ये फक्त मी शेंगदाणे, मिरची आणि मीठ टाकणार आहे उपवासाच्या चटणीला, आणि थोडंसं मीठ चवीपुरतं चटणीला ज्याप्रमाणे लागेल त्या अंदाजाने. आता हे आपण वाटून घेऊया. मीठ टाकून घेतले आणि शेंगदाणे अख्खे घ्यायचे जेणेकरून चटणी छान होईल. शेंगदाण्याचा कूट घेतला तर पूर्ण अशी बारीक होते, दाखवते मी तुम्हाला. सेम अशा पद्धतीने चटणी करायची, छान लागते, नक्की ट्राय करा. आपली चटणी झालेली आहे, आता आपण खिचडी करायला घेणार आहोत. तर इथे मी कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी, त्यात तेल टाकलेलं आहे. जे आपली किच साबुदाणा आहे त्या अंदाजानुसार तेल टाकायचं. तेल गरम झालं आहे तर इथे मी मिरची वाटून घेतलेली आहे फक्त, कारण साबुदाण्याच्या खिचडीत फक्त मिरची टाकतो, काही लोक जिरासुद्धा टाकतात. तर इथे फक्त मिरचीचं वाटण केलेलं आहे मी. मिरची तेलामध्ये छान परतून घ्यायची तेल सुटेपर्यंत, तिचा कच्चेपणा पूर्ण निघून घालून जायचा. तिचा कलरसुद्धा बदलतो जेव्हा आपण तेलामध्ये छान परततो तेव्हा. आता याच्यामध्ये हळूहळू साबुदाणा ॲड करायचा जो आपण भिजून घेतलेला आहे तो, आणि बारीक जो बटाटा कट केला आहे तो सुद्धा ॲड करायचा. हा व्यवस्थित एक साईडने टाकून नंतर मग मिरचीचं वाटण आणि जे आपण केलं आहे ते एक पहिल्यांदा हलवून घ्यायचं व्यवस्थितपणे, आणि त्याच्यानंतर सुरुवातीला थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा.
आणि एकदा हलवून घ्यायची. एक ते दोन मिनटं व्यवस्थित हलवून घ्यायची. सगळीकडे श शेंगदाण्याचा कूट लागला पाहिजे अशाप्रमाणे हलवून घ्यायची. ते तुम्ही पाहू शकता व्यवस्थित हल हल एकसारखा शा शेंगदाण्याचा कूट लागलेला आहे. तर त्याच्यावर पुन्हा मी शेंगदाण्याचा कूट ॲड करते, जेणेकरून आपला शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित खिचडीला लागेल आणि गिचकी होणार नाही, सुटसुटीत होईल. आणि शक्यतो पलेत्याचा वापर करायचा, म्हणजे आपल्याला खिचडी व्यवस्थित हलवता येते सर्व साईडने. तेलाचा अंदाज आणि साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला तर आपली खिचडी छान सुटसुटीत होते. एकसारखे आता हलवून घेऊया. आता बऱ्यापैकी हलवून झाली आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण मीठ ॲड करूया. आपली खिचडी ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडीशी साखर. छान खिचडीला फ्लेवर उतरतो साखरेमुळं. थोडीशी गोडसुद्धा छान लागते खिचडी आपली. आता हे व्यवस्थित हलवून घेऊया एकसारखं. झाकण ठेवल्यावरती आपली खिचडी छान आतल्यात फुलली जाईल. तर दहा ते पंधरा मिनटात छान फुलेल. आपण वाट पाहूया. झाकण उघडून पाहूया आपण आपली खिचडी कशी झाली ते. आपली बऱ्यापैकी खिचडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. अजून दोन ते तीन मिनटं मी झाकून ठेवते आणि आपली खिचडी ही खायला तयार. इथे तुम्ही पाहू शकता आपली मस्त अशी स्मूथ झालेली आहे खिचडी, नरमसूत खिचडी इथं आपली झालेली आहे आणि आता आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. तुम्ही पाहू शकता मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की करून पहा. इथे डिशमध्ये मी खिचडी आणि जी चटणी केली आहे ती काढलेली आहे. मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.